नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मुंबई इंडियन्सला धूळ चारणारे हैदराबादचे पानिपत, गुजरातने साकारला दमदार विजय. मुंबई इंडियन्सला धूळ चारल्यानंतर सनरायझर्स हैदराबादचा संघ कशी कामगिरी करतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. पण हैदराबादच्या संघाला यावेळी सलग दुसरा विजय मिळवता आला नाही. सनरायझर्स हैदराबादच्या संघाने मुंबई इंडियन्सला गेल्या सामन्यात धूळ चारली होती. I P एलमधील सर्वोच्च धावसंख्येचा विक्रम हैदराबादने आपल्या नावावर केला होता. पण रविवारच्या सामन्यात मात्र त्यांचे पानिपत झाल्याचे पाहायला मिळाले. हैदराबादच्या एकाही खेळाडूला या सामन्यात अर्धशतकही झळकावता आले नाही. त्यामुळे हैदराबादच्या संघाला मोठी धावसंख्या उभारण्यात अपयश आले आणि शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली गुजरात टायटन्सच्या संघाने त्यांच्यावर सात विकेट्सने राखून दमदार विजय साकारला. हैदराबादच्या संघाने गुजरातपुढे विजयासाठी एकशे त्रेसष्ट धावांचे माफक आव्हान ठेवले होते. या आव्हानाचा यशस्वीपणे पाठलाग करत गुजरातने या हंगामातील दुसऱ्या विजयाची नोंद केली आहे. गुजरातकडून साई सुदर्शनने सर्वाधिक पंचेचाळीस धावांची खेळी साकारली होती. हैदराबादच्या संघाने नाणेफेक जिंकली आणि प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतलेला होता. मुंबई इंडियन्स विरुद्धच्या सामन्यातही हैदराबादने प्रथम फलंदाजी करताना तुफानी फटकेबाजी केली होती. त्यामुळे या सामन्यात हैदराबादचे फलंदाज कशी कामगिरी करतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. पण या सामन्यात हैदराबादच्या फलंदाजांनी निराशा केली. मुंबई विरुद्धच्या सामन्यात धमाकेदार फलंदाजी करणाऱ्या ट्रेव्हिस हेडला यावेळी एकोणीस धावाच करता आल्या. दुसरीकडे मुंबई इंडियन्स विरुद्ध समान गाजवणाऱ्या अभिषेक शर्माला एकोणतीस धावांवर समाधान मानावे लागले. हेनरिच क्लासेन, एडन मार्करम या दोन्ही फलंदाजांनीही यावेळी निराशा केली. क्लासेननेही यावेळी चोवीस धावा करता आल्या, तर मार्करम सतरा धावांवर समाधान मानावे लागले. एकंदरीत हैदराबादच्या फलंदाजांनी यावेळी चाहत्यांची घोर निराशा केली. त्यामुळे हैदराबादच्या संघाला या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना एकशे बासष्ट धावाच करता आल्या. हैदराबादच्या एकशे त्रेसष्ट धावांच्या आव्हानाचा सामना करताना गुजरातच्या संघाने दमदार सुरुवात केली. वृद्धिमान साहाने तेरा चेंडूत पंचवीस धावा करत संघाला चांगली सलामी करून दिली. त्यानंतर शुभमन गिलने अठ्ठावीस चेंडूत छत्तीस धावांची खेळी साकारली. त्यामुळे गुजरातचा संघ हा विजयाच्या मार्गावर परतला होता. गिल बाद झाला आणि त्यानंतर साई सुदर्शनने संघाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आणि संघाला विजय मिळवून दिला. डेव्हिड मिलरने शेवटचा षटकार मारत चव्वेचाळीस धावा पूर्ण केल्या आणि गुजरातला विजय मिळवून दिला. या विजयासह गुजरात संघाचे चार गुण झालेले आहेत. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.